महाराष्ट्रामध्ये भाजपाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना सुरू राहणार आहे. आणि एवढंच नाही तर माननीय स्नेहलताताई, तुम्हाला मी विनंती करतो, मी नागपूरमध्ये आता 2200 महिला बचत गटांना आमच्या लाडक्या बहिणीचे बचत गट तयार करून, कोऑपरेटिव्ह बँक तयार करून आमच्या लाडक्या बहिणींना 1 लाख रुपये अनुदान एका बचत गटाला देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. पराग, निवडून आल्याबरोबर प्रत्येक वर्षी 500 महिला बचत गटाची यादी तयार कर. मी तुम्हाला या बचत गटांना 1 लाख रुपये अनुदान आणून देण्याची जबाबदारी या ठिकाणी घेण्याचा निर्णय करतो आहे. आपण काळजी करू नका. हिरकणी महिला उद्योग योजना, हिरकणी महिला उद्योजक योजना आपण आली आहे आमच्या लाडक्या बहिणी करता. हिरकणी महिला उद्योगाच्या माध्यमातून आपण kopargaonच्या आमच्या लाडक्या बहिणींना हिरकणी महिला उद्योगाच्या माध्यमातून योजना आपण देणार आहोत. एवढंच नाही तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारकडनं आमच्या लखपती दीदी करण्याची योजना या kopargaonमध्ये आपण आणतो आहे. परागजी, जेवढी यादी करायची तेवढी करा. आमच्या kopargaonच्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला वचन दिलं होतं, आपलं सरकार जर आलं तर महाराष्ट्रातल्या 45 लक्ष शेतकऱ्यावर 27,000 कोटी शेतकऱ्याच्या शेतातल्या विजेच्या पंपाचे बिल बाकी आहे. एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण आहे बघा. तुम्ही कमळाला मतं दिले, स्नेहलताताई आल्या, आता तर मी मंत्री झालो, आता देवेंद्रजी ऊर्जा मंत्री म्हणून त्यांच्याकडे कारभार आहे. मला अभिमान आहे, माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रातल्या 45 लक्ष शेतकऱ्यांच्या शेतामधले विजेच्या पंपाचे 27,000 कोटी रुपये माफ करण्याचं काम देवेंद्र फडणवीस सरकारने केलं, आपल्या सरकारने केलं. आणि एवढंच नाही तर पुढचे 5 वर्ष एकही रुपया विजेचं बिल शेतकऱ्याच्या पंपाचे येणार नाही, शेतकऱ्याच्या विजेच्या पंपाचे येणार नाही, हा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने केला. आणि आता तर देवेंद्रजींनी निर्णय घेतलेला आहे, तुमच्याकडे जे kopargaonला वीज येतं ही आमच्या नागपूरवरनं येतं, चंद्रपूरवरनं येतं, भुसावळवरनं येतं, परळीवरनं येतं. ही वीज तुमच्याकडे जी येतं ही वीज आता 8 रुपये रेट आहे. आमच्या kopargaonच्या बहिणींना समजून घ्या, ही 8 रुपये विजेची रेट आहे. 2025 पासून 2029 पुढच्या 5 वर्षांनी या विजेचा रेट 12 रुपये होणार आहे. कोळसा जसा जसा महाग होईल तसं तसं विजेचं बिल वाढणार आहे. कोळशाचे रेट वाढले की विजेचे रेट वाढतात. 12 रुपयाची वीज या ठिकाणी kopargaonच्या जनतेला परवडण्यालायक नाही आहे. आणि म्हणून आपल्या सरकारने निर्णय घेतला की 2029 मध्ये कोल्हेताई आपण जेव्हा जनतेला मत मागू तेव्हा 12 रुपयाची वीज kopargaonला देणे हे आपल्याला आणि जनतेला परवडणार नाही. देवेंद्र फडणवीसजी निर्णय घेतला. आता kopargaonमध्ये मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना येणार आहे. सूर्यप्रकाशावर वीज तयार होणार आहे. सूर्यप्रकाशाची वीज 2 रुपये 80 पैसे रेटनी तयार होणार आहे. 2 रुपये 80 पैसे रेटनी सूर्यप्रकाशावर वीज तयार होणार आहे. आणि kopargaonला आपण 2029 मध्ये 2 रुपये 90 पैसे आणि तुमच्या घरापर्यंत आणण्याकरता जो खर्च लागेल तो खर्च मी तुम्हाला देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारकडनं वचन देतो की 2029 मध्ये जेव्हा आम्ही तुम्हाला कमळाला मत मागू तेव्हा खऱ्या अर्थाने kopargaonची वीज 12 रुपये रेट नसेल, 6 रुपये रेटने देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. 6 रुपये रेटने विजेचा रेट आपण देणार आहे. आता तर पराग माननीय पंतप्रधान मोदीजींनी सूर्यघर योजना दिली आहे. पंतप्रधान सूर्यघर योजना, या सूर्यघर योजनेचं 30,000 रुपयाचं सूर्यघर येतं. तुम्ही यादी बनवा निवडून आल्याबरोबर ज्यांच्या ज्यांच्या बहिणी त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी, तुम्हाला माझी विनंती आहे, 100 युनिट वीज वापरणारे, 100 युनिट वीज वापरणारे जे ग्राहक आहेत त्यांच्या घरावर सूर्यघर लावायचं आहे. तुमचे या ठिकाणी बसलेल्यापैकी 60% लोक असे आहेत जे 100 युनिट वीज वापरतात. सर्व जेवढ्या झोपडपट्टीचे नाव आपण घेतले आहे, जेवढ्या नगराचे नाव आपण घेतलेले आहे, ते सर्व 100 युनिटच्या वर वीज वापरत नाही. पराग, तुम्ही यादी बनवा, मी तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचे 5000 घरं या kopargaonला मंजूर करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. 5000 घरं. आणि सूर्यघर लागल्यानंतर पुढचे 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही. पुढचे 15 वर्ष विजेचं बिल kopargaonमध्ये येणार नाही, त्या घराला येणार नाही. ही सूर्यघर योजना आपण या ठिकाणी करायचं आहे. खरं तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, माननीय देवेंद्रजींनी मला महसूल मंत्री म्हणून जबाबदारी दिली. खरं तर या राज्याच्या इतिहासामध्ये कधीही हा निर्णय झाला नाही, कुठल्याही सरकारने तुकडेबंदी कायदा निरस्त केला नाही. पण मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, या महाराष्ट्राच्या 60 लाख घरांना, महाराष्ट्राच्या 60 लाख घरांना, kopargaonच्या सर्व वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना आता तुकडेबंदी कायद्याचा जो अडचण होती, 500 फुटाचा, 800 फुटाचा, 1000 फुटाचा प्लॉट घेतला, तुकडेबंदी कायदा असल्यामुळं तुमच्या रजिस्ट्र्या होत नव्हत्या, नोटरी होती. आता मी तुम्हाला सांगतोय पराग, सर्व घरांची यादी तयार करा. मी सर्व घरांना तुकडेबंदी कायदा जिथे गेला त्या सर्व घरांच्या रजिस्ट्री लावून देण्याचं काम, सर्व घरांचं रजिस्ट्री लावून देण्याचं कार्य आपण या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं, पराग मला सांगितलं आहे, आमच्या स्नेहलताताई तुम्ही आम्हाला सांगितलं की वर्ग 2चं वर्ग.
अटी हटवून टाका. मी kopargaonच्या सभेत या ठिकाणी तुम्हाला वचन देतो की तुमचे जेवढे क्लास 2 क्लास 1 आहे या ठिकाणी सर्व अटी बाजूला करून kopargaonचा संपूर्ण क्लास 2 क्लास 1 करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्याची योजना, ही जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझी आहे आणि त्यामुळे करणार आहे. बंधू भगिनींनो, महाराष्ट्राच्या सरकारने कधीच निर्णय घेतला नव्हता, तो ऐतिहासिक निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला. आता तुमचे प्लॉट असतील, त्यावर घर बांधायचं असेल तर विपिन दादा आता येण्याची गरज नाही, सनदची गरज नाही. तुमच्या kopargaonमध्ये आता नवीन घर बांधायचं असेल, कुणाला घराचं बांधकाम वाढवायचं असेल तर येण्याची, टीपीची, कुठलीही सनदची गरज नाही. मी या ठिकाणी पराग आता एवढंच ठेवला आहे.
संपूर्ण नकाशा kopargaonच्या प्रत्येक घरांचा करून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, महसूल मंत्री म्हणून माझी आहे. 100 वर्षानंतर आपल्या पाचव्या पिढीचा जरी पोरगा हे त्यांनी नक्षावर बघितलं की माझं घर कुठं आहे, माझी प्रॉपर्टी कुठं आहे, तुमच्या पाचव्या पिढीच्या पोराला दिसेल की या ठिकाणी नक्षा योजनेमध्ये माझं घर, माझा प्लॉट, माझा त्या ठिकाणी मालमत्ता कुठे आहे. शेवटी गृह खात्याची जबाबदारी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गृह खाता आहे. झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या जीवाचं रक्षण करणे, मनुष्याच्या जीवाचं रक्षण करणे सरकारची जबाबदारी, गृह खात्याची जबाबदारी आहे. पण तुमच्या समोर मी महसूल मंत्री म्हणून उभा आहे. तुमच्या सर्वांच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझी आहे आणि त्यामुळं काळजी करायची गरज नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की नक्षा योजनेमध्ये घर बांधायला, घराचं नक्षा करायला कोल्हेताई 4000 रुपये खर्च येतो. एक घर मोजायला 4000 रुपये खर्च येतो. पण आज मी साईबाबाचं दर्शन करून आलो आहे. मी ठरवलं आहे, जसं मी kopargaonला ठरलं होतं 220 केवी देईल, तर मी साईबाबाचं दर्शन करून आलो होतो, तसं आज तुम्हाला मी kopargaonला वचन देतो आहे, नक्षा योजनेमध्ये एकाही घराकडनं एकही रुपया घेणार नाही. संपूर्ण घरांना तुमच्या घरांचा लँड रेकॉर्ड सिटी सर्वे करून देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची, आमची आहे. आणि बंधू भगिनींनो, याकरता मी आज या व्यासपीठावर आलेलो आहे. नुसतंच 20 नगराचं नाही आहे, 20 नगराचं करणारच आहे, कारण पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे. देवेंद्र फडणवीसजींनी मला सांगितलं आहे की या ठिकाणी kopargaon नगरपालिकेमध्ये हनुमान नगर, दत्तनगर, महादेवनगर 1, 2, गोरबानगर, गजानन नगर, लिंबारा मैदान, गांधीनगर, गांधीनगर गेम हॉल, HG विद्यालय, टिळक नगर, संजय नगर, सुभाषनगर, सुभाषनगर 1, सुभाषनगर 2, लक्ष्मीनगर, शाहीनगर, येवला रोड, खडकी, जिजामाता नगर, टाकळी नाका आल्याबरोबर या सर्व घरांची यादी तयार करा. उद्यापासून फॉर्म भरून टाका. आता आचारसंहितेत माहित नाही, पण फॉर्म भरा. मी स्वतः महसूल मंत्री म्हणून कोपरगावला येऊन तुमचे सर्वांचे पट्टे वाटप करून देतो. या महसूल मंत्री म्हणून माझे जे अधिकार आहे ते सर्व अधिकार कोपरगावमध्ये येऊन पट्टे वाटपाचा सर्व 5,500 6,000 घरांना पट्टे वाटप देण्याचा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे आपल्या कोपरगावमध्ये येऊन केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्याला देतो. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विकास सांगणार आहे. आज बघा, विकासाची 4 चाकाची गाडी, विकासाची 4 चाकाची गाडी kopargaon नगरपालिकेसमोर उभी आहे. kopargaon नगरपालिकेसमोर विकासाची 4 चाकाची गाडी उभी आहे. एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजनेचा आहे, एक चाक देवेंद्र फडणवीसच्या योजनेचा आहे, तिसरं चाक या विकासाच्या गाडीचं राधाकृष्ण विखे पाटीलजी पालकमंत्र्याच्या याचा आहे आणि चौथं चाक आमच्या स्नेहलताताई कोल्हेंचा आहे. 4 चाकाची विकासाची गाडी, 4 चाकाच्या विकासाची गाडी kopargaon नगरपालिकेसमोर उभी आहे आणि या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी कोपरगावमध्ये आला आहे. काळजी करू नका. या ठिकाणी आपल्या विकासाची गाडी घेऊन आपल्याला या ठिकाणी निघायचं आहे. बंधू भगिनींनो, तुमच्या समोर सवाल आहे. 4 चाकाच्या विकासाचे गाडीचे 4 चाक आहे. पेट्रोलची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतली आहे. आता 20 तारखेला कोपरगावला माझी विनंती आहे, या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण राहणार आहे? विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे? तुम्ही 20 तारखेला पराग संधानला प्रचंड बहुमताने विजयी करा. विकासाची 4 चाकाची गाडी कोपरगाववरनं निघेल, मंत्रालयाच्या खाली येईल. मंत्रालयामध्ये पहिल्या मजल्यावर चंद्रशेखर बावनकुळेचं ऑफिस आहे. मी या विकासाचे सर्व संकल्प 6व्या मजल्यावर देवेंद्र फडणवीसजीकडे घेऊन जाईल आणि जे जे काही विश्वासनाम्यात तुम्ही सांगितलं ते पूर्ण काम या ठिकाणी पराग मी करून दिल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. याकरता देवेंद्रजींनी मला पाठवलेलं आहे. बंधू भगिनींनो, दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन तुम्ही केलं का? दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजा केली का? आमच्या बहिणी दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजा केली का? तुम्ही बघितलं असाल, दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन करताना महालक्ष्मीजी कशावर होती?
महालक्ष्मीजी कशावर होती? तुम्ही बरोबर भावपूर्ण पूजा केली असाल तर महालक्ष्मीजी ही कशावर होती? मग kopargaonच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा परागच्या कमळावरच येणार आहे, परागच्या कमळावरच येणार आहे. माझे एक काम कराल का? मी तुमचे एवढे कामं करून देणार आहे, पट्टे वाटप करणार आहे, प्रधानमंत्री घरं देणार आहे, क्लास 2 क्लास 1 करणार आहे, ट्रक टर्मिनल करणार आहे, जेवढं सांगितलं तेवढं सारं करून देणार आहे. पण तुम्ही माझे एक काम कराल का? पक्क खरं सांगा. मग 20 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. 20 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा आणि मी जे काम सांगतो बरोबर शांतीपूर्ण ऐका. आजूबाजूच्या 10 घरांना सोबत घेऊन एकटं जात नाही. तुम्ही 10 घरं घेऊन, 10 घराचे मतदार घेऊन मतदान केंद्रावर जा. कराल का माझं एवढं काम? दोन्ही हात वर करून सांगा, कराल का? तुम्ही 10 घराचे मतदान घेऊन जा. एवढ्या जोराने कमळाची, छत्रीची, कब्बशीची बटन दाबा. फक्त बटन तोडू नका, नाही तर परागचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा. यानंतर कमळाच्या विरुद्ध लढण्याची कोणाची हिंमत होऊ नये, एवढे जोराने बटन दाबा. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही 10 घरं सांभाळून घ्या. 5 वर्ष तुम्हाला सर्वांना विकासाच्या माध्यमातून सांभाळण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आमची आहे. हेच वचन देण्याकरता आपल्याला आलो आहे. माझी विनंती तुम्ही मान्य केली का? दोन्ही हात वर करून सांगा, मान्य केली का? तिकडं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत लोक आहेत, सांगा विनंती मान्य आहे का? सर्वांनी हात वर करून सांगा, विनंती मान्य आहे का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
साहेब, आमच्याकडे पट्टे नाही म्हणत बरं का, 7-12
7-12 पट्टे म्हणजे 7-12, चिंता नको करा.
विदर्भात पट्टे म्हणत.
विदर्भात पट्टे म्हणतो, तुमच्याकडे 7-12 म्हणतात. लातूरमध्ये त्याला म्हणतात एक नवीनच म्हणतात, पण ठीक आहे. मी विदर्भात आम्ही पट्टे म्हणतो, तुमच्याकडे 7-12 करून देऊ.
आभारी आहे साहेब आमच्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं. kopargaon शहराचे आपण एवढं मोठं काम केलं, मनापासून आभार.
या ठिकाणी आपल्या राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी आपला अमूल्य वेळ देऊन आपल्या सर्वांना खूप मोठं आवाहन केलं आहे. त्यांच्या आव्हानाला साथ देऊन.
एक राऊंड गेला, एक मिनिट, एक राऊंड. kopargaonच्या जनतेला जेव्हा 7-12 वाटू, एकही पैसा kopargaonला लागणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतोय.
सर्व मतदारांचे खूप खूप आभार, सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार. जे आपल्याला बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे, 20 तारखेला सकाळी सगळ्यांनी उठून सकाळी उठायचं आहे, सोबतच्या 10 आपले जे घरं आहे त्यांना सोबत घेऊन सर्वांनी मतदानाला जायचं आहे, मतदान करून घ्यायचं आहे. तरी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या सूचनेकडे दुर्लक्ष न करता सूचना पाळायची आहे, ही सर्वांना विनंती आहे. आलेल्या सर्व मतदारांचे, सर्व नागरिकांचे, सर्व बंधू भगिनींचे मनापासून खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचा, भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचा. विवेक भैया कोल्हे तुम आगे बढ़ो, परागजी संधान साहेब आगे बढ़ो, परागजी संधान साहेब आगे बढ़ो. लक्षात ठेवायचं आहे, आपल्या नगराध्यक्षाचं जे आपलं मशीनीचं बटन आहे ते 5 नंबरचं बटन आहे.
भारतीय जनता पार्टीचं बावनकुळे साहेब तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण?
सर्वांना विनंती आहे, महिला भगिनीला जाण्यासाठी जागा द्यायची आहे. सर्वांना विनंती आहे, महिला भगिनीला जाण्यासाठी जागा द्यायची आहे. खूप खूप धन्यवाद. सर्व नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहे त्यांना विनंती आहे की आपण फोटो घेण्यासाठी माननीय बावनकुळे साहेबांसोबत जायचं आहे. सर्वांना विनंती आहे, बाकीच्यांना थोडं थांबून घ्यायचं आहे. जे फक्त नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, त्यांनी फोटो घेण्यासाठी माननीय बावनकुळे साहेब यांच्यासोबत जायचं आहे. ठीक आहे का?
या ठिकाणी जाता जाता साहेबांनी आपल्याला आणखीन एक शब्द दिलेला आहे. जी आपली 2.5 कोटीची शास्ती ती आपलं सरकार आल्यानंतर या ठिकाणी माफ करण्याचं आश्वासन माननीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे.
आणि ही आज माझ्या मते ही विजयी सभा आहे आणि याच्यापूर्वी एका नाही.
राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, हो दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला.